बिबट सफारीबद्दल तर बरंच सांगितलं गेलं. मध्ये तर काहींनी सांगितलं ते बिबट सफारी बारामतीला नेली. आता कशाची बारामतीला नेली? ती जुन्नरलाच होती. मी अतुलला सांगितलं, हो जुन्नरलाच आहे. आता बिबट्या तर फारच झालं. ते काही काही जण त्याला वाघच म्हणतात, वाघाला वाघाला वाघाला. मला निवेदन दिलंय. मित्रांनो, त्याबद्दल मी स्वतः यंदाच्या आता फेब्रुवारीमध्ये मला वोट अन अकाउंट सादर करायचं आहे, त्यावेळेस पिंजरे कमी पडतायत. मी अनेक प्रकारचे आता नवीन पिंजरे त्या ठिकाणी घेऊन तुम्हाला बिबट्याचा जो त्रास होतोय तो त्रास कमी करण्याच्या करता जी खबरदारी, जी काळजी, जे निर्णय, जे धोरण, जे काही करावं लागेल ते त्या ठिकाणी केलं जाईल. आपण त्याबद्दल काळजी करू नका. परंतु आपण पण रात्री अपरात्री का कुठं फिरायला जाता, जरा घरी झोपा ना. त्याच्यामध्ये त्याच्यात दिवसा पण येतात असं मला सांगितलं, ते त्याच्यात मी गमतीनं बोललो, ते सिरियसली घेऊ नका. परंतु तुम्हाला माहिती का, 75ला आणीबाणी होती. आम्ही हायस्कूलमध्ये होतो. पोपटराव गावडे त्यावेळेस एक प्रमुख नेते म्हणून जिल्हा परिषदेचं काम करत होते. त्यावेळेस नसबंदी केली तर सरकार पडलं. हो ना, ते बिबट्याची नसबंदी झाली.
अजितदादा भाषणामध्ये स्वतःला म्हणतात की हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मग धरणाच्या बाबतीत अजितदादांचे शब्द आपल्याला आठवत नाहीत का? आज देखील पिंपळवंडीमध्ये बोलताना इतकं ते वाईट बोललेत, कोणाच्या लक्षात आले नाही माहित नाही. रात्रीचं कशाला बाहेर फिरायला जाता? अरे आमच्या इथे काय काय करायला लागतंय? रात्रीचा वाघोबा नागोबा एकदा जरा बारी देऊन बघा, रात्रीच्या शेतामळ्यात येऊन बघा, टिंगल्या करू नका. बिबट्याने आमच्या लहान बाळ, आमच्या या भूमीतलंच, आमच्या आळ्याच्या परिसरातलं लहान बाळ उचलून नेलंय. काल परवा देखील आमचा बोरी असेल, वारुळवाडी असेल, इथं आमच्या भगिनीवरती हल्ला झालाय. अजितदादा या सगळ्याला टिंगलीवारी घेतात. दुर्दैव हे या महाराष्ट्राचं, फक्त भाषण करण्यापुरतं ही मंडळी स्वतःला सुसंस्कृत म्हणतात, महाराष्ट्राला सुसंस्कृत म्हणतात. आणि एकीकडं महाराष्ट्राच्या धरणांमध्ये आम्ही भरायची का? मागे मागे आपण पाहिलं असेल की त्या बारामतीला कुठेतरी कार्यक्रम होता, एक महिला काय त्यांना म्हणाली की इथं शाळा काढली पाहिजे, ते म्हणले आता आम्ही वय झालं, पोरं कुठून आणायची, नाही तर ती पण आणली असती. ही भाषा आहे तुमची? तुम्ही स्वतःला सुसंस्कृत समजता, सुसंस्कृत महाराष्ट्र समजता आणि ही भाषा तुमच्या तोंडून. काल परवा मनोज जरांगे पाटलांच्या एका आंदोलनाच्या संदर्भात ते म्हणतायत की कोणाचा मुलाहिजा ठेवायचा. अरे तुम्ही उपमुख्यमंत्री झाला म्हणजे का हुकुमशहा झालात का? याच्या विरुद्ध आमचं आंदोलन आहे. अजितदादा ही प्रवृत्ती ही वाईट प्रवृत्ती, आम्ही अजितदादांच्या विरुद्ध नाही, या प्रवृत्ती विरुद्ध आहे. तुमच्या हातात सत्तेची तलवार आहे म्हणजे तुम्ही काही करायचं काय? तुम्ही कोण गेलात? तुम्ही जनतेचे सेवक आहात. आमच्या राजूनी सांगितलं तुम्ही जनतेचे सेवक आहात. मोदीजींबरोबर याच्याच करता गेलात काय? मोदीजी काय सांगतात? मी प्रधान सेवक आहे. तो असे प्रधान सेवक असतात का?